श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आत्ता सध्या चैत्र महिना चालू झालेला आहे आणि चैत्र महिन्याच्या आत्ता चालू आहे चैत्र नवरात्र. 9 तारखेपासूनच म्हणजे गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र ही चालू झालेली आहे, तर ती 17 तारखेपर्यंत म्हणजे 17 एप्रिलपर्यंत रामनवमीपर्यंत हे नवरात्र जी आहे तर ती असणार आहे. तर उद्या आहे चैत्र नवरात्रीमध्ये लक्ष्मी पंचमी. तर या लक्ष्मी पंचमीच्या दिवशी आपल्याला तुळशीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, तर त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला देवी महालक्ष्मीचे पूजन विधिवत केले जाते. या दिवशी भक्त संपूर्ण दिवस उपवास करून रात्री देवी लक्ष्मीचे विधिवत पूजन करत असतात. आणि असे म्हणतात की एकेकाळी महादेवी लक्ष्मीने देवतांशी रुसली होती आणि क्षीरसागरात गेली होती. महालक्ष्मीचे आगमन झाल्यामुळे सर्व देवता श्रीविहीन झाले. तेव्हा देवराज इंद्र यांनी देवीला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि विशेष विधिविधानाने त्यांच्यासाठी व्रत केले. त्यांचे अनुसरण करत इतर देवतांनी देखील देवी महालक्ष्मीसाठी व्रत केले. देवताच नव्हे तर असुरांनी देखील देवीची उपासना केली. या पूजेमुळे देवी खूप प्रसन्न झाली आणि आपल्या भक्तांची हाक ऐकली. व्रत समाप्त झाल्यानंतर माता पुन्हा प्रसन्न उत्पन्न झाली आणि त्यानंतर त्यांचा विवाह हा श्रीहरी विष्णूशी संपन्न झाला. देवता पुन्हा देवीची कृपा मिळवल्यामुळे धन्य झाले. ही तिथी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी तिथी असल्याचे मानले जाते, म्हणून ही तिथी लक्ष्मी पंचमी व्रत म्हणून साजरे केले जाते. आता लक्ष्मी पंचमी व्रत हे कशा पद्धतीने साजरे करायचं? चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला एकीकडे नवरात्री सण साजरा केला जातो, तर पंचमीला लक्ष्मी पंचमी म्हणून धनाची देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी पंचमी विधिपूर्वक साजरी केली जाते. या दिवशी रात्रीच्या काळात देवीची पूजा करून व्रतात दही भाताचे सेवन केले जाते. ही तिथी 7 कल्पादी तिथींमधून एक मानली गेली आहे. या कारणांमुळे हा दिवस सौभाग्यशाली आहे. लक्ष्मी पंचमी व्रत केल्याने देवी लक्ष्मी मनोवांछित फल प्रदान करते. भक्त धनसंपदा आणि समृद्धी प्राप्तीसाठी देवी महालक्ष्मीचे पूजन करत असतात. महालक्ष्मीच्या पूजनासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहे. देवीच्या पूजेसाठी लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र तुम्ही धारण केले तर ते अतिशय उत्तम ठरेल. नंतर सोने, चांदी किंवा तांब्याच्या लक्ष्मीच्या मूर्तीचे कमळाच्या फुलासह तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे. मूर्ती नसल्यास प्रतिमा किंवा फोटोचं सुद्धा तुम्ही पूजन करू शकता. पूजा सामुग्री या रूपात देखील धान्य, हळद, गूळ, आलं इतर देवीला अर्पण करावेत. सामर्थ्यानुसार हवन देखील तुम्ही करू शकतात. व्रत करत असलेल्या भक्तांनी विधिपूर्वक उद्यापन देखील केलं जातं. ही श्री पंचमीला देवीचे अनेक स्तोत्र जसे कनकधारा स्तोत्रम, लक्ष्मी स्तोत्रम, लक्ष्मी सुक्तम याचे पठण केले जाते. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मीचे व्रत करणाऱ्या भक्तांना 21 कुल यासह देवी लक्ष्मीच्या लोकात स्थान प्राप्त होते. स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्यांना अखंड सौभाग्य राहण्याचा आशीर्वाद मिळतो. आर्थिक समस्यांना सामोरे जात असल्यांना हे व्रत केल्याने त्यांच्या सर्व समस्या आपोआपच सुटत असतात. तर इतकं महत्त्व ह्या लक्ष्मी पंचमीला आहे. तर उद्या आहे लक्ष्मी पंचमी. आता तुळशी माता जी असते तर तुळशी मातेमध्ये साक्षात माता लक्ष्मीचाच वास असतो. तुळशीची सेवा केल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होत असतात. साक्षात आपल्याला माता लक्ष्मीची जर सेवा करायची असेल तर आपण तुळशीची जर सेवा केली तर आपल्याला माता लक्ष्मीची प्रत्यक्ष सेवा केल्याचं पुण्य मिळत असतं. तर उद्या तुम्हाला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे जेणेकरून माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी ज्या प्रकारे मी सांगितलं तर त्या प्रकारे तुम्हाला विधिवत माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सांगितलं त्या प्रकारे तुम्ही पूजन करू शकता. मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचं अत्तर तुम्ही देवीला अर्पण करू शकता. तर त्याचबरोबर फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. हे सर्व झालं की तुम्हाला सकाळी देवी लक्ष्मीला म्हणजेच माता तुळशीला तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि गूळ घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती, फुलं, हळदी कुंकू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या जिथे कुठे तुळस आहे तिथे जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या तुळशीच्या तिथे दिवा लावायचा आहे आणि जे गुळाचं पाणी आपण तयार केलेलं आहे तर थोडंसंच तयार करायचं आहे, खूप जास्त तयार करायचं नाही आहे, कारण जास्त गुळाचं पाणी जर आपण टाकलं तर नंतर तुळस ही खराब होऊ शकते. त्यामुळे अगदी थोडंसं 1-2 चमचे जरी टाकलं तरीही चालेल. 1-2 चमचे हे गुळाचं पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशी मातेच्या तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तिथे आसन टाकायचं, हळदी कुंकू, अक्षदा, गंध, फुलं जे काही तुमच्याकडे आहे तर ते सर्व तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून जे कनकधारा स्तोत्रम आहे तर त्या कनकधारा स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. मग बघा, आपल्या मनामध्ये आपल्या पैशांच्या अडचणी असू शकतात किंवा त्यानंतर बघा आपल्या व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती यामध्ये प्रगती ह्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या असू शकतात. कोणतीही अडचण असू द्या तर ती अडचण तुम्हाला तिथे सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळीसुद्धा तुळशीच्या खाली दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती करायचा आहे. उद्या तुळशीच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे, तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा. नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील जे काही दोष असेल तर ते दूर होतात. देवी लक्ष्मीची आपल्यावरती विशेष कृपा प्राप्त होत असते, कारण लक्ष्मी पंचमी हा खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि वर्षातून एकदाच हा जो दिवस आहे तर तो आपल्याला बघायला मिळत असतो. आणि वर्षातून एकदाच जर देवी लक्ष्मीचं आपण पूजन केलं तर नक्कीच आपल्याला त्याचे फायदे होत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या देवी लक्ष्मीचं आणि तुळशीचं पूजन करायचं आहे. तर नक्की तुम्ही उपाय आहे तर तो करा, याचे छान फायदे, छान लाभ तुम्हाला बघायला मिळतील. देवी लक्ष्मीचे भगवान विष्णूंचं आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते. त्यामुळे भगवान विष्णूंच्या पूजनाला सुद्धा अजिबात विसरू नका. आपल्या घरामध्ये जो रंगनाथ असतो म्हणजेच बाळकृष्ण असतो तर ते सुद्धा भगवान विष्णूंचंच एक स्वरूप आहे, त्यांचंसुद्धा पूजन करू शकतात किंवा भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती असेल तर त्यांचंसुद्धा पूजन तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णूंचं पूजन करायचं आहे. आपल्या कुलदेवीचं सुद्धा पूजन करा. आपल्या कुलदेवीला तुम्ही उद्या कुंकुमार्चन करू शकता. या गोष्टी करा, या गोष्टींचा छान फायदा, छान लाभ तुम्हाला बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.